सर नमस्ते, आपलं येथील नाव व पत्ता सांगा.
नमस्ते. अ, माझं नाव माऊली विठ्ठल जाधव.
हां
हे आपण पिंपरी चिंचवडमध्ये आपलं शेती आहे.
हां, प्रॉपर गावाचं नाव काय?
चिखली जा चिखली जाधववाडी वाडा चौक.
आता आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहोत. हे टोटल क्षेत्र किती आहे?
हे अठरा गुंठे आहे.
अठरा गुंठे.
हो.
आणि आपण या झेंडूच्या प्लॉटला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली होती.
हो.
त्याच्यात वैदिक पण आहे, वैदिक सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी.
हा बाई.
तर तुम्ही जर पाहिलं तर हा सिटी एरिया येतो. तुम्ही जर आजूबाजूला पाहिलं तर सगळ्या सोसायट्या आहे इथं. आणि मेन म्हणजे सोसायट्या आहेत, सिटी आहे. आणि जर आपण प्रदूषणाचा जर विचार केला तर ह्या एरियांमध्ये सगळ्यात जास्त प्रदूषण असतं, बरोबर?
हम्म.
कारण की कारखाने असतात किंवा गाड्यांच्या धुरामुळे याच्यामुळे त्याच्यामुळे भरपूर प्रदूषण होतं. एवढ्या प्रदूषणात तुम्हाला मधमाशी आणि फुलपाखरं हे दिसायला मिळणार नाही कुठं. पण तुम्ही जर प्लॉटमध्ये जर फिरत फिरत गेले ना तर असंख्य प्रकारच्या मधमाशा आहेत आणि फुलपाखरांचं प्रमाण पण जास्त आहे. म्हणजे सर तुम्ही काय सांगाल, जे वैदिक आपलं आहे ते वापरणं गरजेचं आहे, बरोबर?
वैदिक. होय. हां हा, भरपूर गरजेचं आहे. हां.
आता याचा तोडा झालेला आहे, झालाय
हा झाला. एक दोन तोडे झालेत, पण अजून चालू नाही झाला. जे मोसम असतो ना, त्या मोसमला चालू नाही झाला आता.
म्हणजे हां, बरं तोडे चालू नाही झाले.
हा, पुढच्या तोड्यापासून मोसमला म्हणजे चालू होईल नाही का.
आता इथून मागं तुम्ही मार्केटला जे तोडे घेऊन गेले तर त्याचे रेट कसे मिळाले?
हो. ते म्हणजे बाकीच्यांचे नाही का वी म्हणजे ह्याच मालाचे वीस तीस रुपये रेट, पण ह्या ह्या मालाचा रेट आहे ना वीस ते तीस रुपये जास्त मिळतो नाही का.
म्हणजे बाकीच्यांना किती मिळाला?
पन्नास रुपये. बाकीच्यांना तीस रुपये मिळाला तर आपल्याला पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
हा, वी वीस रुपयाचा फरक आहे ना.
म्हणजे का मिळाला पण तुम्हाला?
का मिळालं माल बघा ना तुम्ही, दर्जेदार आहे एकदम, क्वालिटी शायनिंग बी बघा मालाची.
नाही ते तर आहेच, शायनिंग वगैरे एकदम व्यवस्थित आहे, फुल वगैरे भरगच्च आहे. जर तुम्ही सर इकडे पाहिलं तर पूर्ण तुम्ही प्लॉट भरलेला दिसतोय एकदम. आणि तुम्हाला मार्केट कोणतं इथं जवळ?
हे आपलं पिंपरी मार्केट.
पिंपरी मार्केट.
हा.
तुमचं पण पिंपरी मार्केटला आहे, नाव होईल, कारण की तुमचा माल एवढा क्वालिटी आहे.
हा.
जर तुम्ही जर सर पाहिलं माशांचा, हे पहा असंख्य मधमाशा आहे तिथं आणि प्रत्येक फुलावर बसतात. कारण की आणि मधमाशा ह्या कुठल्याही प्रकारच्या केमिकलच्या प्लॉटवर तुम्हाला दिसणार नाही, कारण की तिथं एवढ्या बेकार प्रकारचं केमिकल कॉम्बिनेशन होतं, त्याच्यामुळं ते तुम्हाला मधमाशी त्या प्लॉटवर दिसू शकत.
तुमचा जो बेड आहे त्याच्यावर क्षारांचं प्रमाण जास्त झालेलं आहे. आपलं पाणी कोणतं आहे?
हो. आपलं बोरचं पाणी.
बोरचं पाणी, बरोबर. आता सर तुम्ही जर एक विचार केला तर आपलं एक अमृतजल म्हणून प्रोडक्ट आहे, अमृतजल.
हो.
सर शुभम सर तुम्ही अमृतजल प्रोडक्ट यांना द्या, कारण की काय करतं ते ना तुमच्या पाण्यातले क्षार टी डी एस आणि पी डी पी एच पूर्णपणे नॉर्मल करून घेतं.
हो. हां, हां.
कारण की तुमच्या पिकासाठी जेवढी जमीन कारणीभूत आहे तेवढंच पाणी कारणीभूत आहे. कारण की पाणी पाण्याने काय वागते तर पाण्याने आपली ताण भागली जाते, बरोबर.
बरोबर.
आणि तुम्ही जर झाडाची ताण योग्य पद्धतीने भागवली तर ते नक्कीच हेल्दी राहणार आहे आणि ते तुम्हाला उत्पन्न पण हेल्दी देणार आहे, बरोबर.
हो. हां. बरोबर.
तर आता आपण तुम्ही मगाशी सांगता सांगता बोलले का बाकीचे पण इथं झेंडू होतात, तर त्यांची परिस्थिती काय आणि आपली परिस्थिती आता काय?
हां. ते ते आप माझ्याकडे येऊन गेले नाही का.
हा
तर ते त्यांचा हार म्हणजे घरी हार करायचा व्यवसाय नाही का.
हा
ते बी एकदम व्यवस्थित दर्जेदार प्रमाणे करतात सगळं.
हा
पण ते दहा वीस वर्ष झाले ह्याच क्षेत्रात आहे नाही का.
हा
म्हणजे झेंडू थोडा, थोडी शेवंती बिजली वगैरे असं घरी हार वावायला ते करत असतात.
हम्म
पण ते येऊन माझ्याकडे येऊन म्हणले, चुलतेचे आमचे चुलत चुलते, ते म्हणले दहा वर्ष झालं नाही का कलकत्ता वगैरे करतोय, पण असा अजून एकदा बी झाडं बघितलेलं नाही.
हा म्हणजे एवढी डेव्हलपमेंट आणि एवढी फुलांची संख्या, बरोबर.
हां. हं, अजिबात नाही. हा, अजिबात नाही त्यांना कधीच.
आणि तुम्ही इथून मागं जी केमिकल शेती करत होते, बरोबर, तर त्याच्यात तुम्हाला म्हणजे क- त्या शेतीमध्ये आणि ह्या शेतीमध्ये काय फरक जाणवतो?
हो. नाही नाही, भरपूर फरक आहे ना. उत्पादनाचा बी फरक आहे ना. आता ते चालू झाले, तुम्ही कायच बघा ना किती काय आहे.
बरोबर, कळ्या पण भरपूर आहे. आणि आता मगाशी आपलं बोलता बोलता एक बोलणं झालं का भुईमुगाचं, म्हणजे तुम्ही बोललेले का झेंडू का लावतात इंटरक्रॉपिंग जर करायचं असेल,
हं. हा. हा, बरोबर. ऑक्सिजन देताना बाकीच्या पिकांना एकदम.
हा.
हा.
आणि त्याचं मगाशी तुम्ही एक उदाहरण दिलं.
हा, मग त्याच्यावरून बाजूचं भुईमुग बघा ना साहेब तुम्ही कसे ते.
हा, जर सर तुम्ही तिकडला भुईमुग पाहिला, त्यानंतर तो भुईमुग पहा आणि त्यानंतर हा इकडला भुईमुग पहा, एकदम टवटवीत दिसतोय.
ते मोठे मोठे तरकारी वगैरे म्हणजे तरकारी करतात ना मोठे मोठे, ते मध्ये झेंडू वगैरे लावतात आणि झेंडूचा ऑक्सिजन लय भारी असतो नाही का.
हा हा
हे असे भरपूर म्हणजे भरपूर लोकांच्या प्लॉटमध्ये मी बघितलंय.
हा
त्याच्यावरून तुम्ही म्हणजे बाजूचं पीक बघा ना, भुईमुग बी त्याच्यामुळे टवटवीत आहे एकदम.
हा
दोन्ही वावराचे भुईमुग बघ टवटवीत.
म्हणजे अं, तुमच्या झेंडू जास्त ऑक्सिजन देतो, त्याच्यामुळे बाकीचे पण व्यवस्थित आहे.
हा. हा, जास्त देतोच. हा, देतोच. आता मागल्या वेळेस ह्या वावरात भेंडी होती आणि बाजूला दोन्ही वावरात भुईमुग होते.
हा हा
तर भेंडीला अं, म्हणजे माव्याने एवढं वैताग दिलता ना, आणि भुईमुगवाले काय औषध वगैरे काय फवारतात तेव्हा त्यांचा माल खाली फुगतोय, वरती पाल्याला काय ते एवढा संबंध येत नाही.
हा बरोबर बरोबर.
आपलं खत वगैरे टाकलं तर ओके कार्यक्रम.
हा
पण अं, हे बघा ना, ह्याला अजून रोगराई नाही काय नाही.
दोन अडीच तीन महिने होत आले ना प्लॉटला, तरी याला काय रोग ह्याच्यामुळून भुईमुग किती क्वालिटी आहे बघा ना तुम्ही हिरवं.
बरोबर. आता तुम्ही म्हणले का, तुम्ही म्हणले आता मागच्या वेळेस तुमची भेंडी होती आणि आता झेंडू आहे.
हा हा
तुमची भेंडी जी होती ती रासायनिकवर होती.
रासायनिक होते पण मावावर भरपूर होता ना तिला.
हा बरोबर. त्याचं एक कारण आहे सर, कारण की रासायनिक शेतीमुळे काय होतं, तुमच्या जमिनीचा नायट्रोजन वाढला जातो.
हा हा बरोबर.
नायट्रोजन वाढला का तुमच्या वरती जे पीक आहे त्याच्या पाना, फुलात आणि फळात रस वाढला जातो.
हा हा
आणि ह्या तीन गोष्टींमध्ये रस वाढला का आपण थोडक्यात किडींना आमंत्रण दिल्यासारखं आहे.
हा
म्हणजे काय होणार आहे, ते मावा थ्रिप्स वगैरे काय करतात, तुमचं रस शोषाचं काम करतात.
हा बरोबर. हं, हा
मग आपणच त्यांना आमंत्रित करतोय का नाही? तसं आता झेंडूचं तुम्ही म्हणले का झेंडूला आतापर्यंत काहीच दिसलं नाही का?
हा बरोबर. काहीच.
तर तुम्ही काम कशावर केले?
हा
का जमिनीच्या सेंद्रिय करावं काम केले, त्याच्यामुळे तुमच्या पाना, फुलात आणि फळात गराचं प्रमाण जास्त आहे.
हा बरोबर आहे खालून. हा
तुम्ही गर शोषणारे कीड ऐकली का आतापर्यंत? का ज्यांनी गर शोषलाय?
नाही.
हयातच नाही सर अशी कीड.
हा बरोबर.
बरोबर. सिटीतल्या मुलांना शक्यतो कसे फॅशनेबल राहायचं असतं, वेगवेगळे शौक असतात, तर तुम्ही ते न करता शेतीकडे कसे वळाला?
हा शेती शेती करूनच आपण जे गुंठा मंत्री आहे ना ते पॅशन त्यांचा दहा दहा पाच पाच हजार खर्च आहे ना, आपण त्यांच्यासोबतच येतो आणि भारी आपण त्यांना आता हे कमी नाही ना, दहा दहा पंधरा पंधरा हजार पट्टी होती.
हा हा हा
काय लागतं पाणी फवारणी खालून खत सोडणे.
बरोबर. हा
जर एक एक दिवस फक्त पाण्याला गेला की औषध फवारायला दोन तीन तास, बाकी काय करायला लागते, माणसं येतात तोडून जातात, घरी माल टाकतात, तिथून मार्केटला नेत.
बरोबर.
ह्याची तुझं काय करतो आपण?
म्हणजे तुम्ही कमी वयात शेतीकडे वळालात आणि खूप छान प्रकारे शेती करताय.
हा मग हा मग करायचंच काय तर. हा नाही आवड आहे आधीपासून याच्यात नाही.
बरोबर. आत शेतीची आवड आहे.
हा
ओके.
हा
याला किती खर्च झाला आतापर्यंत?
वीस पंचवीस हजार रुपये.
वीस पंचवीस हजार रुपये.
हा
म्हणजे तुमच्या रोपासकट.
हा रोपा सकट.
आणि एस सी टी वैदिक टेक्नॉलॉजीचा खर्च किती झाला?
अं, सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये.
हा
म्हणजे क्षेत्र किती आहे आपलं?
अं, क्षेत्र अठरा गुंठे.
अठरा गुंठ्याला सहा हजार रुपये आतापर्यंत खर्च झालाय.
हा
आणि साधारण तोडे किती झालेत आता आपले?
अं, तोडे हा चौथा तोडा आहे ना.
हा चौथा. म्हणजे आता पण तुम्ही जर सर पाहिलं तेव्हा ते आजी तोडतात ते, म्हणजे आता पण तोडा चालू आहे.
हा
आणि नक्कीच तुम्हाला माल जो आपण क्वालिटी पिकवतोय त्या प्रमाणात तुम्हाला मार्केट रेट पण मिळतात.
हो हा आहे नाही अजून याचा चालू व्हायचं आहे ना मोसम अजून काही बघा ना.
म्हणजे भर तोडे चालू व्हायचे तर अजून.
हा भर तोडे हे काहीच नाही अजून.
बरोबर. तर आता पण सर तुम्ही जर पाहिलं ना तर झाडावर भरपूर प्रकारच्या कळ्या आहेत आणि भरपूर प्रमाणात फुलं फुललेली आहेत.
हा
आणि फुलं जर पाहिली तुम्ही एकदम भरगच्च आहे सर, हे बघा फुलं एकदम भरगच्च आहे.
हो बरोबर. हम्म. हा
आणि मेन म्हणजे मला मधमाशांचंच विशेष वाटते तर एवढ्या प्रदूषित म्हणजे दूषित वातावरणामध्ये पण ते आपल्या प्लॉटवर आहेत.
हा बरोबर.
बरोबर.
आपल्या इकडचे लोक काय म्हणतात, सिटीमध्ये नीट हवा भेटत नाही, ऊन जास्त आहे, ऑक्सिजन लेवल कमी आहे.
हा हा म्हणून ती लोक गावाला येतात. तर त्यांना एक सल्ला देईन, तुम्हाला जर प्युअर ऑक्सिजन जर पाहिजे ना असेल तर तुम्ही सरांच्या झेंडू प्लॉटमध्ये आले ना सकाळ संध्याकाळ तरी तुम्हाला प्युअर ऑक्सिजन मिळेल.
गावाला येतात. हां.
हार्टचे त्रास पण कमी होतील शेवटी.
हा बरोबर.
आता आणि तुम्ही ज्यावेळेस भेंडी केलेली त्यावेळेस रासायनिक तुम्ही रासायनिक वर केली, प्लॉटमध्ये आल्यावर तुम्हाला काय म्हणजे फील काय व्हायचं?
हा. हा, रासायनिक.
म्हणजे ते रासायनिकचे ते स्प्रेचे वास वगैरे.
नाही नाही नाही, वैतागलेलोच ना. तीन दिवसांनी स्प्रे होता.
हा, आणि त्या स्प्रेने तुम्हाला किती त्रास व्हायचा?
तीन दिवसांनी. नाही, भरपूर व्हायचं, पण मी औषध नव्हतं मारे, औषध दुसरे मारे, फक्त मी येऊन थांबायचं, पण भरपूर व्हायचं व्हायचं.
हा, म्हणजे ते वास वगैरे तुम्हाला ठसा ठसका वगैरे येत असेल.
हा, वास वगैरे भरपूर. हा.
आणि तेच आता आपल्या औषधांचं कसं काय, आणि प्लॉटमध्ये आल्यावर काय फिलिंग असते तुमची?
नाही, आपल्या औषधाचं काय एवढं प्रॉब्लेम नाही. नाही, प्लॉटच भारी आहे, बरं वाटते, जाऊशीच नाही वाटत.
हा
हे आता काहीच नाही, उन्हामुळे याच्यात थांबूशी वाटत नाही, पण चार पाचच्या नंतर नाही नाही का बरोबर वातावरण आहे.
हा
आणि तुम्ही म्हणता नाही मधमाशी उन्हामुळे आता बसत नाही एवढी.
हा
चार पाचच्या नंतर बघितलं ना तेव्हा तोडायला उरकत, ऊन कमी असतं आणि ऊन वरतून नाही लागलं म्हणून तोडायला कसं एकदम उरकत ना, तेव्हा मधमाशा तोडून देत नाही हाताला, एकदम म्हणजे चावतात वगैरे नाही का.
हा चावा घेतात म्हणजे एवढ्या मधमाशा असतात एकदम फार मोळासारख्या.
हा, चावा घेतात एवढ्या पाच. हा हा, चारच्या नंतर चालू होत्या ह्या उच आता तात्पुरत्या नॉर्मली.
ओके.
आणि आता जे तिथं बसतात का मधमाशा, त्या बघा वरती बसतच नाही, सावलीला आतमध्ये जे फुलं आहे ना त्याच्यात बसतात.
हा बरोबर.
चार पाचच्या नंतर भरपूर मधमाशा बसतात.
आणि याला सर आपण जर पाहिलं ना, झाड एवढं हेल्दी वाटतंय. आता तुम्ही जर झेंडूचं उदाहरण घेतलं तर करप्याचं अतिरिक्त प्रमाण तुम्हाला पाहायला मिळतं.
हो.
आणि सर पाऊस कधी झालेला आहे आपल्याकडं?
सरांनी एक
पाऊस काल दुपारी झालेला.
काल दुपारी जास्त प्रमाणात झाला.
हा. नाही, मीडियम झाले, दहा वीस मिनिटं झाले, पण मोठे टिपके झाले, फुलात पाणी बसलेले, पाऊस झाले वावरात आलतो.
हा हा आणि पाऊस झाले ना सर या वातावरणामध्ये तर करप्याचं प्रमाण जास्त राहतं.
खाली बघा ना वल्लई. हा.
पण तुम्ही जर पाहिलं ना, तुम्हाला अख्ख्या प्लॉटमध्ये एक पण करप्याचं झाड मिळणार नाही. ना तुम्हाला थ्रिप्स पाहायला मिळतोय, ना मावा पाहायला मिळतोय, ना करपा पाहायला मिळतोय. एवढं जर हेल्दी आपण फुलं पिकवतोय आणि शेवटी ही फुलं कुठं जातात ते तर देवाच्या चरणी जातात ते.
पाहिजे.
म्हणजे ते देवाचे आशीर्वाद तुम्हाला जे मिळतात ते ते खूप मौल्यवान आहे.
हा.
आणि शेवटी तुमचं नाव पण होते गोंड्याच्या दृष्टीने, बरोबर.
हा.
सर तुम्ही आम्हाला आहे ना तुमच्या झेंडूच्या प्लॉटची खूप सुंदर प्रकारे माहिती दिलेली आहे. म्हणजे तुम्ही जे जे वापरलं, जे जे तुम्हाला अनुभव आले, तुम्ही खूप छान प्रकारे आम्हाला शेअर केले.
हा.
तर जाता जाता इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल टेक्नॉलॉजी बाबत?
काय नाही, आज सगळे सिटी वैद्याकडे वळायला पाहिजे नाही.
हा
फरक जास्त आहे एकदम, इफेक्ट आहे, फक्त या पाठपुरावा केला पाहिजे बाकीच्यांनी.
बरोबर.
म्हणजे अर्धवट नाही केलं पाहिजे, खत टाका का औषध मारा एकदम आठ दिवसांनी नाही का.
बरोबर बरोबर.
म्हणजे बाकीच्यानी बी रासायनिक बी इफेक्ट होतो, पण रासायनिक जमीन खुश होत नाही आणि जमीन खुश होती, जमीन खुश झाल्यावर रोटून म्हणजे नाही का उत्पन्न निघते, पण लगेच नाही, थोडा टाइम घेत आहे, पण आहे इफेक्ट आहे ना.
हा. हा. हा पण इफेक्ट तुम्हाला शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
ओके.
काय केलेलं म्हणजे बेसल डोस साठी काय काय वापर?
कृषी अमृत आणि रोपांची लागवड करायच्या आधी नाही का कृषी अमृत खालून म्हणजे नाही का बे बेडवरती कृषी अमृत आणि न्यूट्री चार्जर, त्याच्यासोबत ते मायक्रो चार्जर ते वगैरे ह्याच्यात भरून घेतलं नाही का खाली.
हा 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 नाही, बेसल याच्या बेड मध्ये भरून घेतला.
हा, बेडमध्ये भरून घेतलं आणि मग आहे ना अं, रोपांची लागवड केली.
ओके. हा, रोपांची लागवड केली.
हा.
त्याच्यानंतर मग तुम्हाला म्हणजे आता तुम्ही इथून मागं पण झेंडू करता का हा पहिल्यांदाच केला?
हो. नाही नाही, मागे एकदा केलता पावसाळ्या सीझन मध्ये, गणपती वगैरे त्या सीझनला केलता.
हा हा
पण तो झाडांचा सीझन असतो नाही का असा, म्हणजे अं, तवा आहे ना झाडांचा सीझन असतो नाही का, म्हणजे हे झाड आहे ना म्हणजे असं डबल टिबल झाड होतं. पण
म्हणजे झेंडू हे पीक त्या सीझन मध्ये पण चालतं, पावसाळ्या सीझन मध्ये.
हा, मग ते ते मेन सीझन त्याचं नाही का.
हा हा
पण त्यावेळेस तशी झाडं नव्हती झाली, तर आता झाली.
म्हणजे डेव्हलपमेंट नव्हती झाली तशी.
तशी डेव्हलपमेंट नव्हती झाली. हे आता तरी ऊन आहे नाही का, पण आता तशी डेव्हलपमेंट झाली आणि माल बी त्या म्हणजे त्या क्वालिटीचा आहे ना.
ओके. हा, ते झालेत. आणि आता कडक उन्हाळा उन्हाळा चालू आहे सर. जर तुम्ही पाहिलं तर बातम्यांना पण सांगितलेलं का चार दिवस ही पूर्ण उन्हाळ्याची लाट असणार आहे. आणि ह्या एवढ्या उन्हात पण तुम्ही जर प्लॉट जर पाहिला सर, पूर्ण प्लॉटची कॅनोपी म्हणा, फुलं म्हणा, कुठेही सुकलेले दिसत नाही, पूर्ण एकसारखा दिसतंय, बरोबर. त्यानंतर तुम्ही फवारण्यांमध्ये कसं काय नियोजन ठेवलेलं?
फ्रूट चार्जर, कॉपर चार्जर नाही का, ते आपले बरोबर आठ आठ दिवसांनी आठवड्यानी सगळे म्हणजे सगळे फवारणी केले आठ दिवसांनी एकदम पाठपुरावा.
हा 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 आणि तुम्ही किडी नाही, माल एकदम, आणि फुल बघा ना, फुल एकदम भरगच्च आहे.
त्याच्यामुळे एकदम क्वालिटी रिझल्ट आहे. माल बघा ना, माल कसा क्वालिटी, फुल एकदम असं कडक दर्जेदार आहे. आ-
आणि तुम्ही किडी वगैरे याच्यासाठी काय केलं?
नाही नाही, गरजच नाही ना आली, कीड आलीच नाही.
म्हणजे कीड आलीच नाही. आणि या एरियात जर पाहिलं तुम्ही तर तुम्हाला खेडचं माहिती केंद्र आमचं जवळ आहे.
हां. हां.
तर खेडच्या माहिती केंद्रामध्ये आपले शुभम सुकाळे सर मार्गदर्शन करतात. सर, तुमचा नाव, तुमचा फोन नंबर आणि तुमच्या माहिती केंद्राचा पत्ता.
माझं नाव शुभम सुनील सुकाळे. अ, माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अकरा नव्याण्णव एकोणनव्वद. आपलं माहिती केंद्र आहे राजगुरुनगर येथे, ॲग्रो शॉप सर्व्हिसेस या नावाने.
ओके, धन्यवाद.